नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उन्हाळा स्पेशल कैरीचं गोड लोणचं कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. तर लोणचं हे दरवर्षी आपण वेगवेगळ्या पद्धतीने करत असतो आणि वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या चवीचं लोणचं कैरीचं केलं जातं. तर या अगोदर मी तुम्हाला बऱ्याचशा रेसिपी दाखवलेल्या आहेत. पारंपरिक पद्धतीने केलेलं कैरीचं लोणचं, झटपट तयार होणारं रेडीमेड मसाला वापरून लोणचं कसं करायचं ते दाखवलेलं आहे. लिंबाचं लिंबू मिरची लोणचं कसं करायचं ते दाखवलेलं आहे. लिंबूचं लोणचं कसं करायचं ते दाखवलेलं आहे. लिंबू क्रश लोणचं कसं करायचं ते, अशा पद्धतीने आपण बऱ्याचशा रेसिपी बघितलेल्या आहेत. आज आपण कैरीचं गूळ घालून लोणचं करतोय. तर एकदम साधी सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे. अशा पद्धतीने असं चटपटीत चवीचं असणारं लोणचं जेवणाच्या ताटामध्ये जर असेल तर जेवणाची लज्जतच वाढते, जेवण जास्तीच जातं. तर असं चटपटीत तिखट आंबट गोड असं हे लोणचं तयार होतं. करायला अगदी सोपं आहे. परफेक्ट प्रमाण यामध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे, त्या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुमचं लोणचं सुद्धा एकदम परफेक्ट होईल. कारण बऱ्याच वेळा बुरशी येते किंवा ते खराब होतं, वास यायला सुरुवात होते किंवा काळपट दिसतं. तर अशा पद्धतीने एकदम परफेक्ट असं जर साहित्य तुम्ही त्यामध्ये वापरलं, हे सगळं आपल्याला टाळता येतं. त्यासाठी एकदम परफेक्ट प्रमाण असणं मसाल्यांचं ते गरजेचं असतं. तर मसाला कसा तयार करायचा ते सुद्धा मी तुम्हाला या रेसिपीमध्ये दाखवलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. लोणचं करण्यासाठी सुरुवातीला आंबे रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होतं, झाडावरून तोडून आणले की आंबे तसेच ठेवले तर ते आतून पिवळे होतात, म्हणजेच पिकायला लागतात. कारण आपल्याला जे लोणचं करण्यासाठी आंबे घ्यायचे आहेत ते परिपक्व झालेले, म्हणजेच आतून कोय घट्ट झालेले असे आंबे घ्यायचे आहेत. म्हणजे त्याचं लोणचं वर्षभर छान टिकतं. वर्ष दोन वर्ष तुम्ही या लोणच्याला ठेवू शकता, अगदी काही होत नाही, बुरशी येत नाही किंवा दुसरं खराब होत नाही. तर अशा पद्धतीने हे आंबे मी रात्रभर पाण्यामध्ये ठेवले होते आणि आता स्वच्छ धुवून निथळून किंवा कपड्याने पुसून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकताय, हा जो देठाचा बाजू असते त्याला चीक असतो, तो पूर्ण आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे मी एक किलो आंबे घेतलेले आहेत. तर हे आंबे आपल्याला फोडून घ्यायचे आहेत. इथे मी एक झाडाच्या बुंद्याचं एक लाकूड घेतलेलं आहे, ते अशा पद्धतीने कट केलं जातं आणि याच्यावरती आंबे फोडले जातात. आणि त्यासाठी इथे मी हा कोयता वापरते.
आंबे फोडण्यासाठी एक विळी मिळते, ती तुमच्याकडे मिळाली तर त्याने तुम्ही फोडू शकता. आमच्या इकडे या कोयत्याने हे आंबे फोडले जातात. तर आता आपण हे आंबे कसे फोडायचे ते पाहूयात. तर सुरुवातीला जो हा देठाचा भाग आहे तो काढून टाकायचा आहे. अशा पद्धतीने हा देठाचा बाजू काढून टाकायची. आता मधोमध हे कोयतं ठेवायचं आणि असा जोराचा ठोका द्यायचा. दोन तुकडे झाले की नंतर एक घ्यायचा आणि बरोबर याच्या मधोमध पहा अशा पद्धतीने. आता परत एक मधून खाप करून घ्यायची. अशा पद्धतीने आपल्याला आंबा फोडून घ्यायचा आहे. आपण याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊयात. हे पहा अशा पद्धतीने इथे मी हे हा आंबा फोडून घेतलाय. आणि हा जो काचूळ आहे म्हणजेच ही जी कोय आहे त्याच्या आतल्या बाजूला असा काचूळ असतो, तो आपल्याला बाजूला काढून टाकायचा आहे. आणि नंतर कपड्यांनी या ज्या फोडी आहेत त्या स्वच्छ पुसून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपण या आंब्याच्या सगळ्या अगोदर फोडी करून घेऊयात आणि नंतर पुढची रेसिपी मी तुम्हाला नंतर दाखवते. सगळ्या आंब्याच्या मी फोडी करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या फोडी आहेत त्या वाळत घालायच्या आहेत किंवा सुकवून घ्यायच्या आहेत. तर एक कापड घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती अशा पद्धतीने या आंब्याच्या फोडी पसरवून वाळत घालायच्या आहेत. या फॅन खाली वाळवून घ्या किंवा एक तासभर तुम्ही उन्हामध्ये ठेवलं तरी चालेल. आता चार ते पाच तासांसाठी या ज्या आंब्याच्या फोडी आहेत त्या मी फॅन खाली ठेवून सुकवून घेणार आहे. इथे आपली कैरी चांगली सुकलेली आहे. जवळजवळ चार ते पाच तास ही कैरी मी फॅन खाली सुकवून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. जर तुम्हाला उन्हामध्ये घालायची असेल तर एक तास दीड तास तुम्ही ठेवू शकता, पण सहसा सगळ्यांनाच ऊन असतं असं नाही, तर फॅन खाली तुम्ही घातलं तरी चालेल, छान सुकते. तुम्ही पाहू शकता पूर्ण कोरडी ही कैरी आपली झालेली आहे. आणि अशाच पद्धतीने आपल्याला करून घ्यायचे, म्हणजे हे जे लोणचं आहे ते खूप दिवस टिकतं. तर इथे आता आपल्याला लागणारं साहित्य पाहूयात, म्हणजेच लोणच्याचा मसाला आपण तयार करतोय तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर साधारण दोनशे ग्रॅम गूळ आहे. तर एक किलो कैरीसाठी आपल्याला दोनशे ग्रॅम गूळ लागतो. साधारण पाच किलो कैरीसाठी एक किलो गूळ असं प्रमाण आहे. पाच किलो कैरी असेल तर एक किलो गूळ आणि एक किलो कैरी असेल तर दोनशे ग्रॅम गूळ असं प्रमाण आहे. तर हे एकदम योग्य प्रमाण आहे, एकदम परफेक्ट असं लोणचं तयार होतं. तर इथे मी अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. साधारण मोठे दोन चमचे मीठ घेतलेलं आहे. एक चमचा मेथी दाणे मिक्सरवरती थोडेसे बारीक करून घेतलेले आहेत, म्हणजेच अर्धवट करून घेतलेले आहेत.
एक चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा हिंग, एक चमचा लाल बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे. यामुळे रंगही खूप छान येतो आणि चवीलाही लोणचं छान लागतं. आणि पाच लवंगा घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. या लवंगा आपल्याला अख्ख्या यामध्ये घालायच्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर मिक्सरवरती तुम्ही थोड्याशा आरळ बोबड्या करून घालू शकता, पण त्याचा वास खूप स्ट्रॉंग येतो, त्यासाठी मी अख्ख्या यामध्ये घालते आहे. आणि इथे मी मोहरीची डाळ घेतलेली आहे दोन चमचे. आता आपण याचा मसाला तयार करून घेऊयात. एका वाटीमध्ये आपण हे सगळं मिक्स करून घेऊयात. हळद, हिंग, बेडगी मिरची पावडर आणि या लवंगा सुद्धा यामध्ये आपण घालून मिक्स करून घेऊ. इथे आपला हा लोणच्याचा मसाला तयार झालेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं मिक्सरवरती मिक्स करून घेतलं किंवा फिरवून घेतलं तरी चालेल, पण इथे आपल्याला हा जो मसाला आहे थोडासा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता हे तेल जे आहे ते आपण गॅसवरती कडकडीत गरम करून घेऊया. हे पहा, एकदम कडकडीत असं तेल मी गरम करून घेतलेलं आहे. जोपर्यंत या तेलातून धूर निघत नाही तोपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. पण आता एवढ्या गरम तेलामध्ये आपल्याला हा मसाला घालायचा नाही, तर एक पाच मिनिटे आपण हे तेल थंड करून घेऊयात आणि नंतर आपण यामध्ये मसाला घालूयात. तेल आपलं थोडंसं थंड होतंय तोपर्यंत आपण या कैरीमध्ये गूळ मिक्स करून घेऊयात. तर गूळ मी इथे एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खिसून घेतला तरीही चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने आता आपण याच्यावरती झाकण ठेवूयात आणि असंच आपण हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. आता आपलं तेल थोडंसं थंड झालेलं आहे. आता आपण हा मसाला यामध्ये घालूयात. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता हा मसाला जो आहे तो पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. हे जे तेल आहे ते अजिबात गरम नसलं पाहिजे, पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. असंच आपण हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि नंतर आपण लोणच्यामध्ये हा मसाला मिक्स करून घेऊ. मसाला आपला पूर्ण थंड झालेला आहे आणि इकडे आपला गूळ सुद्धा विरघळायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही पाहू शकताय. दोन वेळा मी असं हलवून घेतलं, त्यामुळे गूळ विरघळायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपण यामध्ये हा तयार करून घेतलेला मसाला घालूया. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पूर्ण मसाला याच्यावरती घालून घ्यायचा.
आणि आता आपण हे छान असं मिक्स करून घेऊयात. मस्त रंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. पाहता क्षणी खावंसं वाटेल असा हे लोणचं आपलं तयार झालेलं आहे. मस्त हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता तुम्ही हे एक दिवसासाठी असंच पाटीमध्ये ठेवून झाकून ठेवू शकता किंवा तुम्ही डायरेक्ट बरणीमध्ये भरून ठेवलं तरीही चालेल. इथे मी बरणीमध्ये भरून ठेवते, पण कमीत कमी एक आठवडा तरी आपल्याला हे लोणचं रोज हलवून घ्यायचं आहे, रोज खालीवर करून घ्यायचं आहे, तरच हे छान मुरतं आणि बुरशी अजिबात येत नाही. तर ही एक टीप आहे, लक्षात ठेवा. कधीही लोणचं घातलं की आठवडाभर कमीत कमी त्याला हलवत राहायचं आहे, तरच ते छान लोणचं तयार होतं. तर आता आपण हे लोणचं बरणीमध्ये भरून ठेवूया. कधीही लोणचं ठेवण्यासाठी काचेच्याच बरणीचा वापर करायचा आहे. तर ही बरणी मी स्वच्छ धुवून घेतली आणि पंधरा मिनिटे मी उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे. ही निर्जंतुक बरणी तयार झाली आपली. आता यामध्ये आपण हे लोणचं भरून ठेवूयात. तर अशा पद्धतीने एकतर ओव्याची धुरी द्यायची या बरणीला, म्हणजेच गरम तव्यावरती ओवा टाकायचा आणि ही बरणी त्याच्यावरती धरायची. त्याची धुरी दिल्यानंतर सुद्धा लोणचं बरणीमध्ये खराब होत नाही किंवा उन्हामध्ये दहा ते पंधरा मिनिटे ठेवलं तरीही चालेल. तर इथे आपलं हे व्यवस्थित बरणीमध्ये भरून ठेवलं की आठवडाभर एकसारखं खालीवर करून हलवून घ्यायचं आणि नंतर हे लोणचं आपलं खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तर चटपटीत असं हे गोड लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.